नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला सांगतो की सध्या मी जी रील्स करतो त्याला आपण तुफान प्रतिसाद देत आहात आणि त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि ही रील्स बघत जा, एक दीड मिनिटाची ती रील्स असतात असं आवाहन करतो. आज एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलायचं आहे आपल्याला. निवडणूक आयोगाकडे जे आज शिष्टमंडळ गेलेलं होतं त्याबद्दल चर्चा करायची ती उद्या, कारण निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी उद्या सविस्तर आणखी चर्चा होणार आहे आणि त्यानंतर पत्रकार परिषद होणार आहे, जे जे पक्ष गेले होते त्यांची, त्यानंतर त्याबद्दल मी विवेचन करेन. पण आज एकनाथ शिंदेबद्दल बोलण्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे आणि आपले संबंध अत्यंत मधुर आहेत, आमचा दोस्ताना खूप चांगला आहे असं देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत ते सतत म्हणत असतात. उलट अजितदादा पवार आणि आमचे म्हणजे राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्षांच्यात वैचारिक सांधा नाही आहे काही. एकनाथ शिंदेशी आमचा हिंदुत्वाचा धागा आहे असं फडणवीस सांगतात, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र अजितदादांच्या पक्षाची किंवा अजितदादांच्या मंत्र्यांची कामं होतात, त्यांच्यासाठी जास्त तरतूद होते आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे मात्र यांना मात्र डावललं जातं असं चित्र निर्माण झालेलं आहे. अगदी नाशिकचा किंवा रायगडचा पालकमंत्रीपदाचा जो तिढा होता तो अजून सुटलेला नाही आहे. दोन्ही ठिकाणी दोन्हीवरती डोळा कोणाचा आहे तो एकनाथ शिंदेचा आहे. भरत गोगावले आणि दादा भुसे यांना पालकमंत्रीपद हवं आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या आदिती तटकरे यांच्याकडे सगळे अधिकार आहेत आणि त्याचप्रमाणे पालकमंत्री त्यांना नेमले नाही पण अधिकार त्यांच्याकडे आहेत. पंधरा ऑगस्टच्या वेळी ध्वजवंद ध्वजवंदनाचा कार्यक्रम आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत झाला. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये जे कुंभमेळा होणार आहे त्याचे सर्वाधिकार गिरीश महाजन यांच्याकडे दे देण्यात आलेले आहेत. एक कमिटी नेमली आहे पण सगळी पॉवर नाशिकमधली जी आहे ती गिरीश महाजनांकडे आहे. आणि आता हा तिढा सोडवायचा असेल तर डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे जावं लागेल, कारण डोनाल्ड ट्रम्प म्हटलं ना मी सगळे तंटे सोडवतो, अशा प्रकारची टिप्पणीही झाली. पण त्यामध्येही एकनाथ शिंदेंचं म्हणणं डावललं जात आहे. एकनाथ शिंदे अमित शहांना भेटले दिल्लीत जाऊन, त्यांनी तिथे तक्रार केली, त्यांना सांगितलं की आमची कामं होत नाही आहेत, आमच्या योजनांना स्थगिती आदेश दिले जात आहेत, पालकमंत्रीपद आम्हाला हवी ती मंत्रिपदं मिळत नाही आहेत, पण त्यानंतर काहीही झालं नाही. एकनाथ शिंदेंच्या वर अमित शहांचा वरदहस्त असो आहे असं म्हटलं जातं, पण प्रत्यक्षात स्थिती अशी आहे की त्यांची कामं होत नाही आहेत. आणि करून करून नाही करणार काय, ते जे आहे ते सहन करावं लागते, कारण त्याला इलाज नाही. कारण अमित शहा आणि मोदी यांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. एकनाथ शिंदे यांचा पक्ष स्वतंत्र आहे असं जरी म्हटलं अधिकृतपणे तरी देखील भाजपच्या एकूण भाजप भाजपने जे काही नियम आखून दिले, जी चौकट ठरवून दिलेली आहे त्याच्या बाहेर एकनाथ शिंदे जाऊ शकत नाही. कारण त्यानंतर तर काही फार आवाज चढवला तर त्यांची हालत काय होईल हे सगळेजण जाणतात. कारण एकनाथ शिंदेंच्याकडे आजही काही म्हटलं तरी जागा भरपूर आल्या असतील त्यांच्या, तरीसुद्धा भाजपच्या मदतीमुळे, भाजप भाजपने सर्व सत्तापदं दिल्यामुळेच त्यांना यश मिळतं मिळालेलं आहे लोकसभेला आणि विधानसभेला. केवळ त्यांच्या स्वतःच्या व्यक्तिगत करिश्मावरती हे यश मिळालं नाही हे आपण लक्षात ठेवा. आज जे मी म्हणतोय ते असं, आज जे हा विषय घेतला तो यासाठी की यापूर्वी तुम्हाला आठवत असेल की ड वर्गाच्या ज्या पालिका आहेत त्या ठिकाणी I S अधिकारी नेमायचा नसतो, तिथे बिगर सनदी अधिकारी नेमले जात होते. या नगरपालिका सगळ्या नगरविकास मंत्र्यांच्या म्हणजे एकनाथ शिंदेच्या हातात आहे. पण एक फडणवीसांनी मध्यंतरी असा फतवा काढला की त्या जे I S तिथे सुद्धा सनदी अधिकारी नेमायचे आणि जे बिगर सनदी अधिकारी जे एकनाथ शिंदे नेमलेले आहेत ते त्यांना कदाचित बाजूला करून फडणवीसांच्या मर्जीतले, फडणवीसांच्या पसंतीचे सनदी अधिकारी तिकडे नेमले जाते. मी एकनाथ शिंदेंच्या खात्याच्या विरोधातला हा निर्णय. नंतर नगरविकास खात्याची एक मीटिंग फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून बोलवली घेतली, त्याला एकनाथ शिंदे आले नाहीत. काहीतरी खुलासा केला त्यांनी की अमुक तमुक होतं वगैरे म्हणून, पण ते आले नाहीत. आणि त्या मीटिंगमध्ये केंद्राच्या योजना नीटपणे राबवल्या जात नाहीत नगरविकास खात्याकडून अशी चपराक, एक प्रकारे एकनाथ शिंदेंची चपराक होती ती ती देवेंद्र फडणवीसांनी लागवली याच्या लगावली आणि याच्या बातम्या प्रसिद्ध ताबडतोब होतील अशी व्यवस्था भाजपने केली. एकनाथ शिंदेंना घेरण्याचा, त्यांना कोंडीत पकडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जातो. मध्यंतरी शिंदेंच्या जवळचे जे अधिकारी आहेत त्यांच्या मागे ईडी लागली, हे आपण लक्षात घ्या.
म्हणजे काही ठिकाणचे असे अधिकारी होते की जे शिंदेंच्या जवळच आहेत असं मानलं जात होतं, त्यांच्याच मागे ईडी लागली. यापूर्वीसुद्धा शिंदेंचे जे सेक्रेटरी होते सचिन जोशी, त्यांच्या मागेही ईडी लागली, पण म्हणजे ती एक प्रकारे शिंदेंच्या विरोधात केलेली कारवाई होती आणि मग त्यामुळे घाबरून जाऊन शिंदेंनी बंड केलं, अशा बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, हे आपल्याला माहिती असेल. पण आज हे जे बोलायचं आहे याचं निमित्त असं आहे की शिंदेंच्या अनेक योजना एका पाठोपाठ एक बंद केल्या जातात, ज्या मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी सुरू केल्या होत्या. आनंदाचा शिधा बंद झाली, माझी सुंदर शाळा बंद झाली, एक रुपयात पीक विमा बंद झाली, स्वच्छता मॉनिटर योजना बंद झाली, एक राज्य एक गणवेश बंद झाली, लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप ती बंद झाली. आता त्यामध्ये सुद्धा अशी एक आंदोलन झालं, कारण तुम्हाला तिथे परमनंट तुम्हाला करू अशा प्रकारचं आश्वासन एकनाथ शिंदेंकडून दिलं गेलं होतं आणि आम्ही काही परमनंट झालो, आम्हाला काढून टाकलं अकरा महिन्यानंतर, अशा प्रकारची तक्रार करून घेऊन तरुण रस्त्यावरती आलेले होते. पण ती योजना बंद झाली. म्हणजे लाडक्या भावाला जी अप्रेंटिसशिप म्हणजे याला म्हणतो की शिकाऊ उमेदवार म्हणून ठेवण्याची ती योजना बंद झाली. योजना दूत योजना बंद झाली. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना बंद झाली. म्हणजे ती तीर्थदर्शन योजना म्हणजे वृद्धांना तीर्थाटन घडवणारी योजना तीही बंद झाली. एका पाठोपाठ एक योजना बंद झाल्यानंतर तरी देखील त्याबद्दल तक्रारीचा सूर अळवण्याची धमक एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये नाही. कारण भारतीय जनता पक्षाने जर नुसती नजर जरी डोळे रोखले जरी तरी यांना खाली मान घालायला लागते, अशी स्थिती आहे, कारण हे गुलाम आहेत. आता बघा, ambadasdanave उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे एक मोठे नेते, त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट क-, केली आणि ते काय म्हणतात त्याच्यात, सामान्यांना कणभर लाभाची अपेक्षा असलेल्या योजना बंद करून देवेंद्र फडणवीस सरकारने आपल्या सहकाऱ्यांच्या निर्णयावर फुल्या मारल्या आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेच्या निर्णयावर. आयु आमच्यातून केले गेलेले कटप्रमुख म्हणजे एकनाथ शिंदे, गद्दारी केलेले, मात्र यावर शब्द न बोलता महाशक्तीच्या लाडक्या बुलेट ट्रेनची री ओढताना आपल्याला दिसते. मग एवढं करून ते काहीही बोलू शकत नाहीत. उलट मग मोदी शहा यांची चमचेगिरी करणं हा त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे एकनाथ शिंदेचा. आता हे झालं तर याच्यावरती लगेच फडणवीसांनी काय म्हटलं की एखाद दिवशी योजना काही काळासाठी स्थगित की होऊ शकते, कारण आता आमच्यावर या संकटामुळे पुराचा मोठा भार पडला आहे, पण कुठलीही योजना आम्ही स्थगित केली नाही, असं त्यांनी फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे. आणि मी सगळ्या योजना चालवणार आहे, कुठलीच योजना बंद करणार नाही वगैरे जर सगळे सांगितलं तरी देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दावरती विश्वास ठेवावा अशी स्थिती नाही. कारण बघा, खुद्द फडणवीसांनी लाडकी बहीण योजना जी त्यामध्ये काटछाट निवडणुकीचे निकाल आल्यानंतर पुन्हा सरकार झाल्यानंतर त्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना वगळलं, त्याच्या अगोदर सगळ्यांना फायदा दिला. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं सांगितलं पण कर्जमाफी केली नाही. अनेक बाबतीत जी आश्वासनं त्यांनी दिली ती पाळली नाही. आणि म्हणून दे मग देवेंद्र फडणवीस इवन म्हणतात की या सगळ्या योजना आमच्या या चालू राहतील, तुर्तास आर्थिक स्थितीमुळे त्यांना त्या स्थगित केल्या आहेत आणि स्थगित करण्याचाही विचार नाही असं ते म्हणतात. फडणवीस जे बोलतात, फडणवीस स्वतः शरद पवारांबद्दल बोलतात, जे शरद पवार बोलतात ते करत नाहीत, त्याच्या विरुद्ध काहीतरी असतं ते करतात असं फडणवीस म्हणाले होते. फडणवीस तेच करतात. फडणवीस काय करतात दुसरं? फडणवीस गोड बोलून छानपणे हास्य करून आपल्या सहकाऱ्यांचा काटा काढण्यामध्ये वाकबगार आहेत. परफेक्ट कार्यक्रम ते करतात, छानपैकी हसतात. आता ते मध्यंतरी म्हणाले दोन चार दिवसापूर्वी की आम्ही आलटून पालटून मुख्यमंत्री होतो, कधी एकनाथ शिंदे होतात कधी मी होतो असं ते म्हणाले. म्हणजे आमचा आमची मैत्री कशी आहे हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. पण या राजकारणात तशी मैत्री वगैरे काहीच नसते. उलट तुम्हाला सांगतो की तुलनेने अजितदादा आणि व यांच्यामध्ये अजितदादा आणि एकनाथ शिंदेबद्दल जेव्हा प्रश्न विचारला होता एकनाथ शिंदे फडणवीसांना एका मुलाखतीत, तेव्हा ते म्हणाले होते की एकनाथ शिंदेचा स्वभाव बोलका नाही किंवा मनातलं काय ते पटकन सांगणार नाही. अजितदादा कसं मनातलं एकदम सांगून एक गाव दोन तुकडे असं करतात. आणि माझा डायलॉग अधिक अजितदादांशी आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं होतं फडणवीसांनी. आणि एकनाथ शिंदे एक लक्षात घ्या की समान विचारसरणी आहे समजा हिंदुत्वाची. माझं म्हणणं आहे की हिंदुत्व वगैरे एकनाथ शिंदेसाठी काही नाहीच आहे. त्यांना त्यांचा फक्त जे आहे ते हिंदुत्व जे काय आहे ते केवळ नाटक आहे. केवळ कंत्राटी कंत्राट कंत्राट कशी मिळतील, ठेकेदारांचे लाड करून आपला कसा फायदा साध साधला जाईल असा केवळ आर्थिक कार्यक्रम त्यांच्यापुढे असतो, समृद्धीचा कार्यक्रम असतो. आणि जी समृद्धी येईल त्यामधनं काही भाग वाटायचा आणि मोठा भाग स्वतःकडे ठेवायचा. म्हणजे आमच्याकडे देना बँक आहे असं म्हणायचं, त्यामध्ये लेना खूप असतं. आणि लेना म्हणजे काय, कोणाकडनं घेतलं असतं, सर्वसामान्य माणसांना लुटून, पालिकेचा खजिना लुटून दरोडे टाकून जो पैसा मिळवला असतो त्यातला काही भाग देणं आणि मग मी कसा लोकांचा आहे माणूस, लोकनेता आहे असं दाखवणं, हे नाटक आपल्याकडे अनेक जण करतात, पण त्याला बोलण्याचं कारण नाही आहे. याचं कारण एक लक्षात घ्या की महाभ्रष्टाचार जे लोक करतात ते घाबरलेले असतात आतून, ते डोळ्याला डोळा भिडवू शकत नाहीत, ते जोरात बोलू शकत नाहीत, मोठ्या आवाजातही ब बोलू शकत नाहीत, कारण त्यांच्यामध्ये ते धाडस नसतं. हे जे काही धाडस तथाकथित जो काही उठाव त्यांनी केलेला आहे, भारतीय जनता पक्ष सत्तेवर नसता असं धरा, भारतीय जनता पक्ष विरोधात आहे, तर हे गेले असते का त्यांच्याबरोबर? गेले नसते. सत्तेत जाण्यासाठीच त्यांनी सरकार पाडलं. ते काय म्हणतात की बघा आम्ही सरकारत होतो उद्धव ठाकरेंच्या, तरीसुद्धा आम्ही धाडस केला. धाडस केलं म्हणजे ते सरकार पडणार आहे हे तुम्हाला माहिती होतं आणि मग दुसऱ्या सरकारमध्ये जायचं होतं. उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये जेवढ्या गोष्टी आपल्याला करता येत ते करता येत नाहीत, <coughs> जेवढी सत्ता आपल्याला मिळणार नाही ती सत्ता फडणवीसच्या पाठिंब्याने आपल्याला मुख्यमंत्री होतात हे माहीत असल्यामुळे तुम्ही तिकडे गेलात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तिकडे गेल्यानंतर अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राची तिजोरी कोणी लुटली हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मी सर्वसामान्यांचा माणूस आहे, मी रस्त्यावर जातो, मी सगळीकडे जातो या म्हणण्यामध्ये काहीही अर्थ नाही. पण फडणवीस त्यांचा सातत्याने कार्यक्रम करतात हे लक्षात घ्या. अजून एक उदाहरण देतो तुम्हाला की नाशिकमध्ये जे संदीप कर्णिक हे पोलीस आयुक्त आहेत त्यांचं कौतुक मध्यंतरी संजय राऊतांनी केलं. आता या संदीप कर्णिकांनी नाशिकमध्ये गुन्हेगारमध्ये काही भाजपचे सुद्धा असले गुंड, हे सुधाकर परिचारक वगैरे नाही, त्यांना पवित्र करून घेतलंय भाजपने, आणखीन काही लोकांना पवित्र करून घेतलं आणि त्यांचे कलंक मिटलेत आता सगळे. पण आणखीन जे काही कथित गुंड आहेत काही जे भाजपचे आहेत किंवा भाजपच्या जवळचे आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई संदीप कर्णिकांनी केली आहे. आणि शिवाय पवन पवार म्हणून शिंदे सेनेचा माजी नगरसेवक आहे, जो ज्याच्यावरती अनेक आरोप आहेत आणि जो फरार आहे, पण तो शिंदे सेनेचा माजी नगरसेवक आहे आणि आता त्यांच्यावर सुद्धा कारवाई करतील संदीप कर्णिक. परंतु अशीच कारवाई ठाण्यातही करा असं संजय राऊत सांगतात. ठाण्यात करा म्हणजे काय? ठाण्यामध्ये शिंदे सेनेनी पाळलेले पोसलेले कथित गुंड असतील, काही गुन्हेगार असतील, त्यांच्यावर कारवाई करा असं असा एक प्रकारे अशी सूचना संजय राऊत करतात. आणि कदाचित होईल सुद्धा तशी कारवाई, देवेंद्र फडणवीस करतील, आपल्याला माहीत नाही. अजून एक गोष्ट सांगतो, RavindraDhangekar जे काँग्रेसचे होते होते काँग्रेसमधून आता ते त्याच्या अगोदर दुसऱ्या पक्षात होते, काँग्रेसमधनं ते शिंदे सेनेत गेले, माजी आमदार. त्यांनी समीर पाटील नावाचा काय कथित गुन्हेगार आहे, त्याच्यावर काही गुन्हे आहेत, त्याच्यावर चंद्रकांत दादा पाटील जे भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री, ज्येष्ठ मंत्री, त्यांचा वरदहस्त आहे असा आरोप केला आहे. कोथरूडमधील गुन्हेगारी चंद्रकांत दादांच्यामुळे पोसली जाते असा आरोप असा आरोप केला आहे रवींद्र धंगेकरांनी. त्यावर एकनाथ शिंदेंनी सांगितलं की धंगेकरांनी मी सांगितलं आहे की दंगा करू नका फारसा वगैरे, पण धंगेकर बोल बोलतच राहिलेले ते चंद्रकांत दादा पाटलांवरती आरोप करते. निलेश घायवळ जो फरार झालेला गुंड परदेशामध्ये, त्याच्या त्यालासुद्धा एक प्रकारे भाजपची चंद्रकांत दादांचा वरदहस्त आहे, अमुक तमुक लोकांचा वरदहस्त आहे असा धंगेकर आरोप करतात. हे शिंदे सेनेचे आहे धंगेकर आता, आणि त्यांना वेसण घाला असे प्रवीण दरेकर म्हणतात, जे फडणवीसांचे उजवे हात आहेत, त्यांना वेसण घाला, लगाम घाला, जास्त शहाणपणा सहन केला जाणार नाही असं दरेकर वगैरे म्हणतायत. म्हणजे एक प्रकारे फडणवीसच बोलतात. आणि फडणवीस म्हणाले की मी त्यांच्या नेत्यांशी बोलीन, म्हणजे एकनाथ शिंदेशी बोलीन, म्हणजे धंगेकरांना मी सरळ करेन, असाच प्रकारे एक प्रकारे दम जे शिंदे सेनेचे आहेत फडणवीसांनी दिलेला आहे. आता अजून एक गोष्ट सांगायची ती अशी शेवटची, की बच्चू कडूंना नरिमन पॉईंट किंवा मंत्रालयाजवळचं एक कार्यालय त्यांच्या पक्षासाठी, प्रहार जनशक्ती पक्षासाठी कार्यालय कोणी दिलं होतं की शिंदेंनी मुख्यमंत्री असताना. BachchuKadu महायुतीत होते, आता ते महायुतीत काही तसे नाही आहेत. उलट शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जोरात आंदोलन करतायत, महायुती सरकारच्या विरोधात बोलतायत ते. पण त्यांनी दिलेलं कार्यालय त्यांच्याकडनं काढून जनता दल सेक्युलर, जे एच डी कुमारस्वामींचा पक्ष, जे केंद्रात मंत्री आहेत, देवेगौडांचे चिरंजीव, माजी मुख्यमंत्री कर्नाटकचे आणि आत्ता केंद्रीय मंत्री आहेत, त्यांना दिलेल्या जन जनता दल सेक्युलर या पक्षाला, या पक्षाचं इथे काय फारसं स्थान आहे, पण त्यांना दिलं आहे त्यांनी कार्यालय, कारण ते केंद्रात मंत्री आहेत. आणि शिंदेच्या शिंदेनी दिलेला निर्णय फिरून टाकला फडणवीसांनी. म्हणजे एक प्रकारे एकनाथ शिंदेचा अपमानच केला त्यांनी तो, की त्यांनी गेलेले निर्णय मी फिरवून टाकीन असं वारंवार फडणवीस दाखवून देतात. अनेक योजनांना यो योजना बंद केल्या, स्थगित केल्या, परंतु काही प्रकल्पसुद्धा बाद करून टाकले. एकनाथ शिंदेनी घेतलेले निर्णय गुंतवणुकीचे, प्रकल्पांचे बाद करून टाकले फडणवीसांनी. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेंचाच करेक्ट कार्यक्रम करतायत का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण सहन तर होत नाही आहे आणि सांगता तर येत नाही आहे, अशी एकनाथ शिंदेंची स्थिती आहे. आता स्थानिक नगर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचा पक्ष यांच्यामध्ये परत मारामारी होतील, मारामारी सुरूच झालेली आहेत. पण एकनाथ शिंदेंना सातत्याने माघार घ्यावी लागते हे आपण लक्षात ठेवा. आणि जर एक एकनाथ शिंदेंना अंबादास दा दानवे मला वाटतं कटप्रमुख असं म्हणतात, म्हणजे गद्दारीचा कट असणार आहे, आणि फडणवीसांना काही जण कपटनीस म्हणतात, कपटनीस असं म्हणतात. आता कटप्रमुख आणि कटणवीस यांच्यातली ही लढाई आहे आणि अजितदादा ही मजा पाहत आहेत. बघा तुम्हाला हे पटते का नाही. Hemant Desai Official हा माझा चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब व्हा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. धन्यवाद, नमस्कार.